नमस्कार बंधूंनो, मी तेजस भरत पाटील आपल्या अधिकृत यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज मी तुम्हाला जे मार्गदर्शन करणार आहे ते आपल्या जाहीर झालेल्या लोकसभा निवडणुकीसंदर्भातील. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही की लोकसभा निवडणूक ही खूप महत्त्वाचा घटक मानला जातो की याच्यानंतर होणाऱ्या विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती अशा विविध निवडणुका, ग्रामपंचायत असतील, याच्या सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो तो लोकसभेची निवडणूक. ज्याच्यात जास्त लील पडला तो त्या पक्षाचा पुढे सारांश वाढत जातो, त्याचं मत वाढत जातं. मित्रो, या लोकसभेच्या रिंगणात खूप पक्ष उतरलेले आहेत, बरेच पक्ष उतरलेले आहेत. परंतु महत्त्वाची गोष्ट ही की महाराष्ट्राचा आणि देशाचा जर विचार केला तर सध्याच्या स्थितीला एक महत्त्वाची भूमिका आज सगळ्याच राजकीय पक्षांची झालेली आहे की त्याच्या माध्यमातून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी झाली ती शिवसेनेची फूट झाली आणि शिवसेनेचं चिन्ह गोठवलं गेलं. या गो या बाबतीत महाराष्ट्राच्या जनतेत एक मराठी माणसाच्या नात्याने या गोष्टीचा खूप निषेध आहे आणि खूप रोष आहे या गोष्टीचा. तसेच मी ज्या जिल्ह्यातून राहतो तो जिल्हा आहे धुळे जिल्हा आणि धुळ्यामध्ये आपला शिंदखेडा ग्रामीण, धुळे ग्रामीण, शिंदखेडा, साक्री, मालेगाव, सटाणा या असा तो धुळे हा एक लोकसभा होतो आणि या लोकसभेत सध्याच्या स्थितीला दोनच उमेदवार रिंगणात आहे. ते भारतीय जनता पार्टीकडून जे उमेदवार जाहीर झाले ते संरक्षण माजी सौ माजी संरक्षण मंत्री डॉक्टर सुभाष भामरे आणि काँग्रेस उद्धव साहेबांची शिवसेना आणि पवार साहेबांची राष्ट्रवादी मिळून जो उमेदवार आता सध्याच्या रिंगणात आहे तो म्हणजे डॉक्टर शोभाबाई बच्छाव. मित्र, या गोष्टीमध्ये खूप शोभाताई बच्छाव यांना जी उमेदवारी मिळाल्यानंतर या गोष्टीत खूप काही असा नाट्यमय कार्यक्रम झाला की याच माध्यमातून त्या ठिकाणी उमेदवारी जशी जाहीर झाली तशी नाशिक जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष यांनी राजीनामा दिला.
हवाई झाला.
तसेच धुळे जिल्ह्याचे काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय श्यामभाऊ सनेर यांनी आपला राजीनामा पक्षाकडे दिला. काय झालं होतं की जिल्ह्यात जे स्थानिक नेतृत्व होतं त्याला संधी मिळायला पाहिजे होती असं ते स्थानिक नेत्यांचं म्हणणं होतं. आणि श्यामभाऊंचा गेल्या चाळीस वर्षापासून प्रवास शिंदखेडासह धुळे जिल्ह्यात होता, सगळीकडे त्यांचा चांगला स्पेस निर्माण झालेला होता.
पाच.
आणि त्यांना एक अशी महत्त्वाची गोष्ट होती की त्यांना उमेदवारी त्यांचं काँग्रेसच्या सुरुवातीला यादीत त्यांचं नाव चयन झालं होतं, पण अचानक अशी घटना घडली की काँग्रेसने एक अनुभवी आणि प्रशासनात ज्याचा जबरदस्त अनुभव आहे की शोभा शोभाताईंनी नाशिकहून प्रवास सुरू केला. पंधरा वर्ष नगरसेवक आणि नगरसेवकातून त्यांनी महापौर झाल्यानंतर ते आपल्या राज्याच्या लोकप्रतिनिधीमधून निवडून आल्या, म्हणजे आमदार म्हणून निवडून आल्या आणि आमदार झाल्यानंतर त्यांनी मंत्री त्या झाल्या आणि धुळे जिल्ह्याच्या त्या माजी पालकमंत्री आहे. शोभाताई बच्चाव सांगतात की धुळे जिल्हा माझी जन्मभूमी आणि ती जन्मभूमीची सेवा करण्याची संधी मला या मतदारसंघातील या लोकसभा क्षेत्रातील लोकांनी द्यावी, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. पण असं असतानाही मित्र हो, या धुळे लोकसभेचा सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो शिंदखेडा ग्रामीणचा, धुळे ग्रामीणचा, जवळपास सगळ्यात जो भागात ग्रामीण भागाचा मुख्य प्रश्न आहे की सिंचनाची सोय नसल्या कारणामुळे या ठिकाणी आमच्या शिंदखेडा तालुक्यात विक्रम तलाव असेल, मालपूर तलाव असेल, या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या मागील साधारणतः दोन हजार चारपासून भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत सन्माननीय जयकुमार भाऊ रावल. त्याच पद्धतीने या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची सत्ता दोन हजार दहा वर्षापासून सत्ता आहे. सुभाष बाबा भामरे यांना लोकांनी प्रचंड मतांनी निवडून दिलं आणि त्यांना केंद्रात केंद्रात माजी संरक्षण राज्यमंत्री कॅबिनेटमध्ये त्यांना पद मिळालं. ही धुळे जिल्ह्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट होती. पण परंतु खूप महत्त्वाचे विषय असतात मित्र शेतकऱ्यांसाठी आणि युवकांसाठी. दोंडाईच्या सारख्या भागात इंडस्ट्रीयल कॉरिडॉर नसल्यामुळे इथल्या युवकांना रोजगार सध्याच्या परिस्थितीत उपलब्ध नाही. एज्युकेशनच्या बेसवर जर तो एम एस सी झालेला मुलगा असेल तो त्याला इथं रोजगार नाही. आणि दु साधारणतः धुळे जिल्ह्याचा विचार केला तर सिंचन हा शेतकऱ्याचा खूप महत्त्वाचा विषय असतो. कारण पाच एकर कोरडवाहू शेतीपेक्षा दोन एकर जर बागायत शेती असेल तर त्याचा बरोबरी खाली असतो. आणि गेल्या दहा वर्षात जर साधारणतः तापीचे बॅरेज हे दोन हजार दहापर्यंत त्यांचं काम पूर्ण झालं आणि ते त्या ठिकाणी त्यावेळेस तिथं त्यावेळेसपासून जर या आमच्या विक्रांत तलावात पाणी आलं असतं तर इथून विक्रांत, कामपूर कामपूर, सोनशेलू, जोगशेलू, रैनपुरे, रामनगर, विकुर्ले, कुरकाळ्याचा इकडचा भाग, बामण्याचा इकडचा भाग आणि दोंडाईच्याचा जो पलीकडचा भाग आहे, मांडरचा थोडा भाग, या भागात आज शेतकरी आज सुजलाम सुफलाम झाला असता. आणि मित्र, या बा गावांमध्ये जर बघितलं तुम्ही की या बा गावांमध्ये पाण्याची स्थिती अतिशय वाईट आहे. या परिस्थितीत आता शेतकऱ्या मतदान हे कशावरती व्हायला पाहिजे हे लोकांनी डिपेंड करायला पाहिजे, कारण अशी गोष्ट महत्त्वाची आहे की आपण जर विचार केला आज सध्याच्या परिस्थितीला दोन्ही राजकीय पक्ष रिंगणात आहे रिंगणात आहे पण विषय असा असतो, राजकारण संविधानावरती जातं, धर्मावरती जातं, जातीवरती जातं, या गोष्टी खूप महत्त्वाच्या नाही आहेत. मित्र, युवकांचे खूप प्रश्न आहेत आणि शेतकऱ्यांचे खूप प्रश्न आहेत. या देशाला, हा देश सध्या युवक मधून आहे. या देशात सगळ्यात जास्त तरुणांची संख्या आहे, पण रोजगाराचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे आणि तो प्रश्न सोडवला पाहिजे. आणि दुसरीकडे जर विचार केला तर देशात कोणतं क्षेत्र असेल त्याच्यातून सगळ्यात जास्त रोजगार दिला जातो ती म्हणजे शेती. ही सगळ्यात मोठी रोजगार देणारी आहे. शेतीमध्ये सगळ्यात जास्त रोजगार दिला जातो कारण त्याच्यातून मजुरी. तर हा जो ग्रामीण भाग बघितला, या भागात जर पाणी आलं तर इथला दूध व्यवसाय हा दुप्पट होऊ शकतो. शेतीतून निघालेलं गुजरात जवळ असल्यामुळे आणि हवे असल्या कारणामुळे इथून भाजीपाला गुजरातला जाऊ शकतो, याची काही शोकांतिका नाही. कारण ते या ठिकाणी जर पाणी उपलब्ध झालं तर इथला शेतकरी सुधरू शकतो. एज्युकेशनमध्ये खूप मोठी क्रांती होऊ शकते, कारण ज्या शेतकऱ्याकडे पैसा आहे तोच त्याच्या मुलाला शिकवतो. आणि आजची परिस्थिती आहे की युवकांची संख्या जास्ती असल्या कारणामुळे त्याला शिक्षणाची गरज आहे. आणि या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे शाळा कॉलेज. आता जर मुलगा साधारणतः दहावी पास झाला आणि त्याच्यानंतर पुढे जर विचार केला तर त्याला अकरावी अकरावीपासून वीस हजार रुपये फी. या प्रमुख नेत्यांच्याच कॉलेज आहेत आजूबाजूला, पण आमच्या शेतकऱ्यांचे लक्ष नाही. आमच्या शेतकरी मार्केटची निवडणूक आली का दोन हजार रुपये मत घेतो आणि मतदान करतो, पण तो महत्त्वाचा विचार करत नाही की आपला पाल्याला पुढे शिकवायचं आहे आणि शिकवल्यानंतर त्याला आपण वीस हजार रुपये आपण फी देणार आहे. तर जर गावकऱ्यांनी विचार केला, एक जाय बसलो की या राजकीय पक्ष जेव्हा आपल्या दारात येतात, आपल्या पायऱ्यांमध्ये येतात, तेव्हा आपण त्यांना राजकीय परिस्थिती असल्या कारणामुळे, पुढारींच्या असल्या कारणामुळे ते असा विचार करतात की कुठे ही निवडणूक आहे संविधानिक पद्धतीने होत नाही, कुठं म मतदारांना प्रलंबन दिले जाते, कुठं मटण, कुठं दारू, आणि याच माध्यमातून मतदारांची दिशाभूल केली जाते. आणि मतदान झालं का राजकीय पक्षांच्या ज्या कॉलेज आहेत त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना वीस वीस हजार रुपये तर साधारणतः डी डी भरून ॲडमिशन दिलं जातं. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. अशा परिस्थितीत ना मतदारांनी सुधारायला पाहिजे, जागृत व्हायला पाहिजे की विकासाचा निदान बूथ प्रमुखांनी आणि उमेदवाराने, सरपंचांनी एवढी काळजी घ्यायला पाहिजे की आपण मतदान करणार आहोत, कोणातरी कोणाकडे जरी पाच वर्षाची सत्ता आपण देणार आहोत. एक मतदान ही प्रक्रिया अशी आहे की आपण ज्योतिषासारखं भविष्य बघणार आहे, कारण भविष्यात तो काय काम करेल न करेल त्याची आपण शाश्वती त्याला देतोय. इतिहास पाहून काम झालं तर ते खूप महत्त्वाचे आहे, पण आपण भविष्य, तालुक्याचे भविष्य, गावाचे भविष्य त्याच्याकडे देतोय, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्याच पद्धतीने लोकांनी विचार करायला पाहिजे, जागृत राहायला पाहिजे. विद्यार्थ्यांना आपलं आपल्या विद्यार्थ्यांना कुठं अडवलं जातं, कोण किती फी घेतो, मग आपण मतदान करतानाच त्या उमेदवाराला सांगायला पाहिजे की आम्ही तुमच्या दारात येतो तेव्हा तुम्ही आम्हाला असं फिरवता आणि आता आमचे आमची किंमत तुम्ही दोनशे पाचशे रुपये कोणाला दारू दारू बॉटल देऊन तुम्ही आमच्याकडून तुमचं काम काढून घेता, पण आम्ही जेव्हा येतो तेव्हा तुम्ही असं फिरवता. ही गोष्ट मतदारांनी लक्षात घ्यायला पाहिजे. आणि मतदान ते कोणत्या गोष्टीत व्हायला पाहिजे की शेतकरी शेतकऱ्याला सिंचन कोण करू शकतं. आता जर बघितलं प्रकाशा बुराई हा प्रश्न साधारणतः एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून तत्कालीन काळात काँग्रेसचे सरकार होतं त्या काळात या प्रकल्पाला मान्यता दिली. की विक्रम परिसरातील नागरिक जेव्हा लोकप्रतिनिधींना भेटायला जातात की हा प्रकल्प होईल, मग तुमच्या भागाला पाणी येईल, तो प्रकल्प झाला का ते सनी मांडायला पाणी पडेल, सनी मांडळून ते पपाते धरणात येईल पकाते. तिकडचा जो भाग आहे शिंकळा परिसर, त्या भागाला सांगितलं जातं की आम्ही बुराई परिक्रमा केली, बुराई बुराईमध्ये आम्ही हे प्रकाशा बुराईचं पाणी टाकू. त्याच्यानंतर मित्र या पाईपलाईनचे काम मागे पण चालू झालं होतं आणि त्या ठिकाणी आज पण थोडीशी इमारत त्या ठिकाणी बाबूड उगून गेले, एवढी खतरनाक परिस्थिती तिथे झाली. सातशे कोटींची मान्यता दिली पण प्रत्यक्ष ते कामाला सुरुवात केव्हा होते आणि ते काम केव्हा पूर्ण होतं, त्या काळात या शेतकऱ्यांच्या तितक्या वर्षात मोठं नुकसान होणार आहे. कारण बागायती भाग आहे तापी परिसर, याच्यात होणारं उत्पन्न एकरी पंधरा क्विंटल कपाशी आज शेतकऱ्यांना होते. आणि आमचा परिसर जर धरला पाच गावं, दहा गावं, वीस गावं असतील, हा जो कोरडवाहू भाग आहे याच्यात आज एकरला दीड क्विंटलपर्यंत उत्पन्न गेलंय. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आज जर आम्ही अनेक वर्षापासून लक्ष दिलं असतं, लोकप्रतिनिधींना वेळोवेळी जागृत केलं असतं, तर आजची परिस्थिती आमच्यावरती ओढवली नसती. आणि या परिस्थितीच्या माध्यमातून मतदार जर जागृत झाले असते तर या भागात आज आतापर्यंत पाणी पोचलं असतं. कारण जेव्हा शासन येतं दोन हजार चौदापासून बी जे पीचं सरकार या ठिकाणी आहे आणि दोन दोन एक कॅबिनेट मंत्री केंद्रात होतं, एक कॅबिनेट मंत्री राज्यात होतं. प्रकाशा बुराई सारख्या योजनाचं त्या ठिकाणी त्या दिवसापासून काम चालू झालं नाही आणि आमचे ना आमचे मतदार त्या योजनेसाठी हात धरून बसले आहेत. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. प्रकाशा बुराई योजनेचं काम दोन हजार चौदाला जर चालू झालं असतं तर आज दहा वर्षानंतर म्हणजे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीस आणि दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीसपर्यंत हे काम पूर्ण झालं असतं. पण नागरिकांनी महत्त्वाची गोष्ट असते की मतदार जेव्हा मतदान असतं तेव्हा उमेदवार नागरिकांच्या घरापर्यंत पोहोचतो, परंतु मतदान झाल्यानंतर मतदार त्या उमेदवारापर्यंत पोहोचत नाही. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि याच्यात तो डिस्टन्स तयार होतं, अंतर तयार होतं. ते अंतर असं असतं की पाच वर्षानंतरच तो उमेदवार दुसऱ्यांदा मतदारांच्या घरी पोहोचतो आणि त्या मतदारांच्या घरी पोहोचल्यानंतर ते मतदान मतदार विचार करता की मतदार विचार करता की हा उमेदवार तर पाच वर्षापर्यंत आला नाही. मग एवढं मोठी भयानक परिस्थिती असती तर या एवढ्या प्रकल्पाला मान्यता मिळणं आणि त्या प्रकल्पावर आशा लावून बसणं ही काळाची काळ धोक्यात आहे, असं भविष्य धोक्यात आहे या गावांचं, या असं जरी म्हटलं तरी ते खरंच आहे. कारण एखादी गोष्ट होत नाही आणि ती गोष्टवरती आम्ही थांबलो आहेत म्हणजे त्याच्यात काहीतरी गोळ आहे अशी ही गोष्ट सिद्ध होते. तसेच त्याच पद्धतीने या ठिकाणी पंच्याऐंशी गावांचा प्रश्न आहे की पाणी प्रश्न एक योजना चालू आहे सध्याच्या परिस्थितीला. तर मधला काळ जर बघितला या योजनेचा, या योजनेला मान्यता खूप म्हणजे साधारणतः पाच वर्षांपूर्वी जर मिळाली असेल आणि दोन हजार एकोणीस दोन हजार एकोणीसच्या आधी जे सरकार होतं त्याच्या देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते तेव्हा या योजनेला मान्यता मिळाली आहे हर घर जल म्हणून. तर या योजनेच्या माध्यमातून ही अशी महत्त्वाची गोष्ट होती की दोन हजार चोवीसपर्यंत या योजनेचं काम पूर्ण व्हावे अशी ठेकेदारांना तारीख दिलेली होती, परंतु दोन हजार चोवीसपर्यंत या कामाचं पूर्ण झालं नाही आणि या भागात दुष्काळ सध्याच्याच परिस्थिती आहे. की आजची स्थिती अशी आहे की पाणी मिळत नाही प्यायला लोकांना आणि टँकर सगळीकडे चालू आहेत. मित्रो, टँकरचं पाणी येत आहे त्याच्यामुळे ते प्रत्यक्ष नागरिकांच्या नळापर्यंत पोहोचवणं शक्य नाही आणि त्याच्यामुळे नागरिक एका विहिरीवरूनच पाणी घेऊन जात आहे आपल्या घरापर्यंत. मित्र, डिस्टन्स ज्यांचं अंतर जवळचं आहे त्यांना ठीक आहे, परंतु ज्यांचं दूर आहे, त्यांचं हजार दोन हजार मीटरच्या पुढे त्यांचे घर आहे आणि गावात नव्वद टक्के गटागा तरुण असतो, काही बी पन्नास टक्के तरुण असतात, पन्नास टक्के काही बी दहा वीस टक्के नागरिक हे म्हातारे असतात. तर ही सगळ्यात गंभीरतेची गोष्ट आहे की मतदार या देशात म्हाताऱ्यांचे किती बी असलं तर मग म्हाताऱ्या माणसाने काय पाणी त्याच्या कितपत पाणी भरावं, पाण्यासाठी जर त्याला एवढी वणवण असेल, ही राजकीय पक्षांची सगळ्यात मोठी वाईट गोष्ट आहे. आणि अशी परिस्थिती आज या मतदारसंघावरती ओढवली आहे. बऱ्याच ठिकाणी काही का होईना बाकी गावांना पाण्याची व्यवस्था झाली आहे, त्या ठिकाणी पाणी जवळ मुबलक आहे, पण बऱ्याच गावांना या गोष्टीचे दुर्लक्ष झालेलं आहे. याच्यामध्ये चुकी मतदारांची आहे. वेळोवेळी मतदारांनी पाठपुरावा नाही केला, लोकप्रतिनिधींसाठी भेटले नाही, त्या कारणामुळे ही गोष्ट घडली असेल. पण आज आपल्या हातात अजूनपर्यंत लोकसभेची निवडणूक ही बारा दिवसांना पूर्वी आहे. जर याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की मतदान जेव्हा होतं तेव्हा तो उमेदवार काय करतो, बूथ बूथ कमिटी तयार करतो आणि बूथ कमिटी तयार झाल्यानंतर त्या ठिकाणी ते बूथ पातळीवर त्यांचे बूथ कमिटीचे लोक काम करतात. बूथ कमिटीचे लोक मतदान काढतात, मतदान काढण्यापुरतं काम करतात. उमेदवार निवडून आला तर ठीक, परंतु बूथ कमिटीची बी जबाबदारी आहे. सुरुवातीला त्यांनी गावातल्या समस्या लिहिल्या पाहिजेत, सर्व गावाच्या नागरिकांना बसवलं पाहिजे की काय काय समस्या आहेत. निवडणुकीच्या काळातच त्यांनी या गोष्टी करण्याचे महत्त्वाचे आहे. गावात काय समस्या आहेत त्या त्यांनी सुरुवातीला आपल्या लि लिहिणं महत्त्वाचं आहे, जाणून घेणं महत्त्वाचं आहे. त्याच काळात, निवडणुकाच्याच काळात तो उमेदवार जेव्हा प्रचाराला येतो त्याला गावात बसून त्याला गावात बसून त्यांनी या समस्या सांगायला पाहिजे, या समस्या आहेत, तुम्हाला जर आम्ही सत्ता दिली पाच वर्षासाठी तर या समस्या तुम्ही सोडू शकाल का, तुमची क्षमता आहे का या समस्या सोडवण्याची. की त्या उमेदवाराला निवडण्याच्या आधीच त्या गावाच्या समस्या समजतील आणि बूथ कमिटीला त्या समस्या समजतील आणि तेव्हा गावकऱ्यांनी जर त्या उमेदवाराला मतदान केलं तर ते अतिशय योग्य राहील की बूथ कमिटी पण जागृत आहे आणि उमेदवार बी जागृत आहे आणि मतदार पण जागृत आहे. पण मित्र, आजची परिस्थिती आहे ही खूप हालाकीची आहे आणि वाईट परिस्थिती बऱ्याच शिंदखेडा तालुक्यात असेल, धुळे ग्रामीणमध्ये असेल की बूथ कमिटी काम करते ती निवडणूक असेपर्यंत.
आणि निवडणूकच्या काळात पण ती कमिटी फक्त एवढंच काम करते की आम्हाला मतदान कसं काढायचं आहे, नागरिकांना जागृत करायचे आहे, त्यांना दोन चार गोष्टी सांगून द्यायच्या, आम्ही पाच वर्षात अशी केलं तसं केलं. पाच वर्षापर्यंत ते येत नाही, पण एक एक दोन दोन कामं दिलेले असतात एक एक वर्षाला एक एक वर्षाला. ते काय करतात शेवटी पाच वर्षापर्यंत मानताही नाही, नाही आई दिलं होतं ते दिलं होतं ते काम दिलं होतं म्हणून पुल्लावरील सत्ता येत ना हातमध्ये. अहो चुकी ना गैरसमज आहे, कारण निवडणूक आई कसान करताय पुल्ला पाच वर्ष त्याच हातमध्ये राहणार होतो आम्ही. आई सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. मग बूथ कमिटीने विचार केला पाहिजे की उमेदवाराकडून ते काम होतील का, त्याची क्षमता आहे का कामं करण्याची, त्याच्या पाठपुरावा करण्याची तेवढी त्याच्यात कॅपॅसिटी आहे का. आणि आजची परिस्थिती काय बूथ कमिटीची, ही बूथ कमिटी काय करते, आजचे मतदान काढून देते, मतदान झालं का उमेदवार निवडून आला का मोकळे होऊन जाते. उमेदवार काही कधीतरी गावात फटका मारत नाही. ज्यांचे बूथ सरपंच चांगले असतील तेवढे जातात, ते पण छोटे मोठे कामं आणतात, त्यांच्या निधी आणतात, गटरे आणतात, राईट आणतात, तेवढा पुरता आणतात. पण मुख्य जे प्रश्न आता पाण्याचा प्रश्न असेल, शेतीचा सिंचनाचा प्रश्न असेल, विद्यार्थ्यांचा शैक्षणिक प्रश्न असेल, या प्रश्नाकडे दुर्लक्ष होतं. मित्र हो, शिंदखेडा तालुका हा दुष्काळी असता एकवीस दिवसाचा गॅप इथं पाण्याचा पडला आणि इथं पीक विमा मंजूर होता, तो पीक विमाची रक्कम ही पन्नासच टक्के मिळाली. अजून ती पन्नास टक्के पीक विमाची रक्कम शेतकऱ्यांची बाकी आहे, तरी अजून कोणी लक्ष दिलं नाही या गोष्टीसाठी. ही पीक विमाची रक्कम बाकी असतानाही आज कोणत्याही लोकप्रतिनिधीचं लक्ष या गोष्टीकडे नाही, कोणत्याही सरपंचांचे लक्ष नाही.